हाय फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं सर्वांचं संघमित्रा आर्ट अँड क्राफ्ट या चॅनलवर. आज मी खास तुमच्यासाठी ब्युटिफुल प्रेस नथ डिझाईन घेऊन आलेले आहे आणि डायमंडमध्ये नथ डिझाईन आहेत. खूप सुंदर अशी नथ डिझाईन आहेत आणि 47 प्रकारचे हे नथ डिझाईन आहेत, प्रेस नथ डिझाईन. आणि इतके सुरेख नथ डिझाईन आहेत ना, प्रत्येकाची डिझाईन अगदी वेगवेगळी डिझाईन आहे. तुम्हाला ही डिझाईन नक्की आवडेल. आणि या नथची किंमत आहे 120 रुपये. जर तुम्हाला घ्यायची असेल तर अशा प्रकारे तुम्ही नथ डिझाईन घेऊ शकतात आणि जी डिझाईन तुम्हाला आवडली असेल त्याचा नक्की तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या आणि अशा प्रकारे तुम्ही नथ ज्वेलरी डिझाईन घेऊ शकतात. आणि तुम्ही व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब करत नाही, नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी इथे खूप सुंदर सुंदर ज्वेलरी डिझाईनसुद्धा तुम्हाला दाखवत असते आणि ब्लाऊज स्टिचिंग, कटिंग अँड स्टिचिंगचे पण मी व्हिडिओ इथे टाकत असते, तुम्ही नक्की बघा. जर ब्लाऊज शिकण्याची इच्छा असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि जर तुम्ही पहिल्यांदाच आले असतील आपल्या चॅनलवर आणि तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी इथे A to Z video टाकत असते, ज्वेलरी डिझाईनपासून तर ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ मी इथे टाकत असते. नक्की तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. जर तुमची शिवण क्लास शिकण्याची इच्छा असेल तर, ब्लाऊज वगैरे शिकण्याची इच्छा असेल तर. चला तर मग बघूया आपण हा व्हिडिओ पूर्ण, आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.